सुधरा रे सुधरा, ऐका थोडं सुधरा. मित्रांनो, सद्यस्थितीला आता सध्या माणसाची गंमत बिलकुल अशी मेंढरासारखी झालेली आहे, ज्याच्यामध्ये एक मेंढी जिकडे वळाली तिकडे बाकीच्या मेंढ्या आपोआप वळतात, परंतु याचा विचार करत नाही समोर जाणारा रस्ता हा योग्य आहे की अयोग्य आहे. होय मित्रांनो, मी गोष्ट करतोय ती सद्यस्थितीला असलेल्या नव्या ट्रेंडची. या नव्या ट्रेंडने इतकं म्हणजे अवघड झालेलं आहे की लोकांना हे भान राहत नाही की आपला स्वतःचा डाटा हा प्रायव्हसी राहिला का, त्याचा गैरवापर होऊ शकतो का. मी आजच्या पेपरला आलेल्या दोन घटना, दोन बातम्या तुमच्यासमोर मांडतोय, जाणीव जागृती करतोय. हा व्हिडिओ मात्र पूर्ण बघा. विनंती आहे, नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि जाणीव जागृती करतोय म्हणून या व्हिडिओला लाईक करा. पहिली गोष्ट तुमच्यासमोर ही मांडतोय की सद्यस्थितीला सोशल मीडियावरती फोटो एडिट ॲपची धूम सध्या सुरू आहे. सुरक्षित ठेवा तुमचे फोटो, फसवणूक वाढलेली आहे, लक्षात घ्या मित्रांनो. सद्यस्थितीला सोशल मीडियावरती पहा, सध्या फोटो एडिटिंगचे दोन नवे ट्रेंड्स वेगाने लोकप्रिय होत आहे, ज्याच्यामध्ये गुगल नॅनो बनाना व विंटेज साडी AI edits. साध्या सेल्फीला सुद्धा 3D कार्टूनसारखा लुक देणारा नॅनो बनाना ट्रेंड आणि जुन्या काळातील पारंपरिक साडी सिनेमाची पार्श्वभूमीसह दिलेला विंटेज साडी लुक यामुळे वापरकर्त्याचे फोटो नवे भासतात. परंतु मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे का, या ट्रेंडमुळे तुमचा जो डाटा आहे तर तो कुठेतरी असुरक्षित होताना दिसत आहे. आंध्र प्रदेशमध्ये नॅनो बनाना ट्रेंडच्या नावाखाली एका व्यक्तीची 70,000 रुपयाची ऑनलाईन फसवणूक झाली आहे. किती? 70,000 रुपयाची. त्याच्यानंतर दुसरी गोष्ट तुमच्यासाठी सांगतो, ही सांगतो की आजच्या पेपरचीच आहे की ऑनलाईन गेममध्ये वडिलाचे 14 लाख मुलाने संपविले, मुलाने घेतला गळफास. मित्रांनो, उत्तर प्रदेशची राजधानी लखनौ येथे मोहनलालगंज परिसरातील 13 वर्षाच्या मुलाने ऑनलाईन गेममध्ये वडिलाच्या बँक खात्यातील संपूर्ण 14 लाख रुपये गमावल्यानंतर गळफास लावून आत्महत्या केली. ही माहिती पोलिसांनी मंगळवारी दिली. मित्रांनो, आपण सध्या एवढे सोशल मीडिया किंवा मोबाईलच्या एवढ्या आहारी गेलेलो आहे की आपण काय करतो याचेच भान आपल्याला राहत नाही. मोहनलालगंज पोलीस ठाण्याचे प्रभारी निरीक्षक DK Singh यांनी सांगितले की सहावीत शिकणाऱ्या या मुलाने सोमवारी भीतीपोटी टोकाचे पाऊल उचलले. म्हणजे सहावीचा मुलगा मोबाईल गेम खेळून 14 लाख रुपये वडिलाचे त्या ठिकाणी उडवतो आणि त्या भीतीपोटी, वडील मारतील या भीतीपोटी नंतर आत्महत्या करतो. किती एक प्रकारे म्हणजे गैरकृत्य आपल्या डोळ्यासमोर होताना दिसत आहे. कुठेतरी आपण नियंत्रण ठेवणं तितकंच काळाची गरज बनलेली आहे. आणि विशेषतः सोशल मीडियावरती येणारे वेगवेगळे ट्रेंड याचा वापर तुम्ही बिलकुल करू नका. आपला डेटा समोर देऊ नका, आपली फसवणूक होऊ शकते. आपली प्रायव्हसी काय राहणार? जर एखादी साडी वेगळी करून त्या ठिकाणी टाकू शकतात तर साडी उतरवू पण शकतात, याचं भान ठेवा. शेअर करा.